आज एक आजार नीट करायचं, दुसरा होतोय.
दुसरं होतं मग ते बेकारच आहे ना.
तुम्ही आज किती वर्ष झालं करताय बाबा?
हे अरे मी जे तिसरीला शाळेत होतो तेव्हापासून करतोय.
हा तुम्हाला
एवढी कादंबरी होती, कादंबरी ते वडिलांच्या लय काळातली होती ती.
हा. हा
तिच्यातून म्या शोधून शोधून तिच्यातून शोधून शोधून शंभर एक औषधं काढली म्या. उघड संध्याकाळी थोडी हळद पावडर टाक आणि त्याच्यावरती आता लेप टाक, डोळा झाकून घ्यायचा आणि हे उघड.
हा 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 इथं लावायची, इथं
हा सूज आहे तेवढ्या जाग्यात लाव.
सूज इथं लावायचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण वाजलेलं आहे साडे अकरा आणि आज ते वैद्य बाबा होते एक, त्यांनी आपल्या वडिलांना औषध दिलं ना, त्यांना मी चाललोय सोडवायला त्यांच्या गावाला. जवळपास ते आपण जवळच आहे, असं काय लांब नाहीये. भाऊ तुमचं वय किती असेल आता? बरोबर
पासष्टच्या पुढे असेल रे एखाद्या वेळेस.
हा का?
अंदाज पंचे काय सारखं आपण बघाय कायला बघत होते.
जन्मतारीख माहिती आहे तुम्हाला?
अरे शाळेच्या दाखल्याहून असेल पासष्ट पासष्टच्या पुढे असेल काय.
हा. आता आपण हे आयुर्वेदिक औषध दिले ना, हे कसं आहे म्हणजे हे दिसतंय झाडात दिसतंय ना खोडाचं, खोड आहे का असं वरचं आहे?
हा अरे नाही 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 खोड्याचं खाली मुळी आहे.
मुळी का ती?
हम्म, मुळी.
ओके, म्हणजे खोडाच खालची मुळी.
हा
आपल्या आता हे आयर आपण जे युजली आपल्याला आजार पडतात बघा, असे सांधिवात म्हणा, हातपाय दुखतात, हे जातात सगळं, हे सगळं आपण झाडपाल्याचं पण करू शकतो आहे ना?
सगळं हा आहे ना, झाडपाल्याचं औषध आहे बनवून द्यायचं, तुपामध्ये खायचं ते.
हा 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 नाही नाही, आता आपले सगळे आजारी पडतात लोक आता.
ते आता काय होतं त्यांना?
हा, आणि ते डॉक्टर आपण जातो बघा, ते हे गोळ्या खाऊन औषधं नीट होतो, ते आपण झाडपाल्याने पण नीट करू शकतो ना अशा आयुर्वेदिक.
हा आहेत ना, हा आहेत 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 आहेत.
मग याचा साईड इफेक्ट पण नाही ना काय?
आता तू आहे ना, तुला माळ नाही ना?
हम्म हम्म हम्म
हा माळ नाही तुला?
माळ आहे. हा हा हा
तर काय करायचं आता, कधी आलो ना मी तुला बनवून देईन लागलं तर.
हा हा
शनिवारी यायचं म्हणले हो, आलं नाही आला कोणी तर येईन मी तेव्हा आहे ना, आणि तुझ्या पुरतं उस
हम्म हा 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 हा
गावरान कोंबडी घ्यायची, गावरान ती कापायची काय, आणि तिला आहे ना सुईच्या टोका एवढी सुद्धा वाफ नाही जाऊन द्यायची तिची, आतल्या आतच शिजवायची ती.
हा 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 ओके.
मग कुकरमध्ये नाही बरं का, टोप ठेवायचा टोप, त्याला भांडं लावायचं आणि ते आतल्या आत शिजवायचं आणि त्याला गव्हाच्या पिठाने वरून लिपून घ्यायचं.
हा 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 हा
यायला, तू म्हणशील चार सालायनाचा असा आजारी माणूस तर चार सालायनाचा पावर आहे त्याला.
हा का?
हा चार सालायनाचा पावर आहे त्या कोंबडीला. ते जर खाली आणि झोपला माणूस, अख्खं शर्ट आहे ना तू वास घेतला तर इतकं घाण काढीत आहे अंगातली.
हम्म. अरे बापरे.
अशी औषध आहेत काही काही.
आता काय होतंय, आपण युजली आजार पडतो ना, डाय दवाखान्यात जाऊन मोकळं होतोय आणि ते गोळी खाल्ली ना ती दुसरा आज एक आजार नीट करायचा दुसरा होतोय.
नाही. दुसरं होतं म्हणजे ते बेकारच आहे ना.
हम्म. तर बाबांना आहे ना अं, सगळे आयुर्वेदिक म्हणजे तुम्ही आज किती वर्ष झालं करताय बाबा?
हे अरे मी जे तिसरीला शाळेत होतो तेव्हापासून करतोय.
हा. अरे वा, तुम्हाला जास्त नॉलेज.
एवढी कादंबरी होती, कादंबरी म्हणजे लय वडिलांच्या लय काळातली होती ती.
हा. हा.
तिच्यातून मी शोधून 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 नाही नाही ती आता फाटली म्हणायला.
मग तुमच्याकडे अजून असेल ते सगळं? अरे.
तर ती तिच्यातून शोधून शोधून शंभर एक औषधं काढली म्या.
हा का?
पण ती औषधं इथं नाही मिळत, लांब जायला लागत.
मग त्याला कुठं जायला लागतं?
फार ते तिकडे डोंगरांनी हिंडायचं, काढायची औषधं आणायची, व्यवस्थितशीर ठेवायची, त्याला इटा चांगला नाही लागून द्यायचा.
हा हा हा. आयुर्वेदमध्ये जास्त पावर आहे बा.
हा
हे बाकीचे मेडिसिन तर सगळे केमिकल आहे, अख्खं स्टेरॉइड आहे सगळे.
आई ते दडच नाही मला.
हा ना, आता आम्ही लय औषधं केली, काहीच नाही झालं.
आता या म्हाताऱ्याला जर तुम्ही जर एवढा फिरवला नसता आणि पटकन मला जर सांगितलं असतं काय तुला सांगतो डोळ्याचं येऊन दिली नसती मी, जागेवर जाळून टाकली असती.
हा. हा. हम्म. हा ना.
आज दोन दिवसामध्ये तुला सांगतो तिसऱ्या चौथ्या दिवशी म्हातारा क्लिअर.
हा ना.
आता हे औषध आणलंय कसले येड्या ओरिजिनल औषध आहे.
नाही, तुम्ही लाव लावला लगे उठले ते, पण त्याच्या आधी बघूशी वाटत नव्हतं आम्हाला, एवढं झालं ते.
कालच्या रात्री परवा दिवशी मी आलो होतो.
हा.
किती होतं औषध, एवढं एवढंच होतं ना ते.
हा, थोडंच होतं.
त्या दिवशी म्हातारा आता फार असा झोपला होता, काय त्याला समजतच नव्हतं.
हा.
आणि आता मला म्हणतो उडदाची आमटी खाऊ का?
हम्म.
म्हणलं नको खाऊ, म्हणलं नको खाऊ, म्हणलं हा खाऊ नको म्हणलं.
<laughs>
काय म्हणतो मला लय ताराप आली, म्हणलं खाऊ नको.
ते लय झालं खाल्लं ना, आठ नऊ दिवस आहे आज, आठ नऊ दिवस आहे.
नाही खाते आता. आता त्याला म्हणलं खा.
हा. अहो, एवढीसा पाण्याचा एवढासा ग्लास आहे एवढासा, मी दोन तास आहे ना, दोन तास पाहिजे होतो. आणि आता त्याने हाताने पिऊन टाकला काल आले आले तुम्ही लगी.
आले आले नाही आता म्हणतो बरं का फकाट यांनी पैसे घालवले.
हा. <laughs>
काय म्हणतोय आता नाही न्यावा तर म्हातारं मरून जाता येत नाही.
हा.
ऐक ना, हा म्हणतो मानतो तुम्हाला, मला म्हणतो हा मला हलूनच देईन.
हम्म. हम्म.
अरे केव्हापासून निघालोय मी. म्हणतो नाही नाही जायचं नाही थांबा, जायचं नाही थांबा.
हा, ते आपल्या ग्रामीण भागातील मा- माणसांना आहे ना जास्त नॉलेज आहे त्यातलं आयुर्वेदामधलं.
<laughs>
आमच्या इकडे एवढं आयुर्वेदाचं नाहीये. जे आयुर्वेदिक हा म्हणतात ना ते सगळं गोळ्या पावडर विकतात, म्हणून ते काही भरोसाच नाही राहिला.
ही तुला सांगतो, तुला आहे ना बरं का, अहो आताच औषध करायचं मी सातशे रुपये घेतोय.
हा. हम्म.
ऐक, किती घेतो?
हम्म. सातशे.
सातशे.
हम्म.
सातशे एक रुपया घ्यायचा, औषध बनवून द्यायचं.
हम्म. हम्म.
एका जागेवर बसलो दोन तास उठत नाही,
हा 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 हा.
एवढा टाईम लागतो त्याला, दोन तास.
हा ना.
हा तुला देतो म्हणून औषध.
काय?
आता आहे ना कुठल्या पण कधी पण तुला फोन देतो आपल्या घरचा, काय तर फोन कर, तू फायदा झाला ना फोन कर.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आता म्हाताऱ्याचं तर काय तुला सांगतो, अरे काटा होणार ते म्हातारं.
हम्म. हा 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 हा. अख्खं नीट होऊन जाईल.
अख्खं नीट नाही. तो मागाशीच मला म्हणला, अरे म्हणला बक्षे तुम्ही ना म्हणला मला एवढा गुण दिला, डॉक्टरच्या बापाला नाही गुण आला म्हणला.
हम्म. हम्म.
आ
हम्म.
काय म्हणला, फुकट पैसे घालवलं. हा
जातात ना.
ते म्हणलं बाबा तुमच्यासाठी म्हणलं मी किती राखलो ते आता बघितलंय तुम्ही. तर त्या म्हणून कालच्या काल गेलो पण अन आलो पण अन रात्री आलो जेवायला.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा ते औषधं खांदायची तर तुला सांगतो काढायची मुळ्या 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 वरचं काय नाही मग
हा ना. म्हणजे आपण मुळ्याच काढतो खालच्या फक्त, बाकी वरचं काय नाही. म्हणजे सगळ्यात जास्त असतं मुळ्यांमध्ये असतं.
याला लय पावर असतो.
मुळ्यांना.
हा वरच्याला काय पावर आहे.
ओके. मग जंगलात जायचं आणि मुळ्या काढायच्या आणि मग शोधून काढायचं.
हा मग
आणि आपल्या जेवढे आजार आता आपल्याला माणसाला होत्यात, मग केसापासून केसापासून नखापर्यंत सगळ्यांचा उपाय आहे.
जेवढा आजार माणसा आज इकडं बघ तुला सांगतो, एवढा आपल्याक असे औषध आहेत ना काही काही, समजा जखम जर झाली बरी जरी डॉक्टरच्याने होत नसली तर आपण करून दाखवणार.
हम्म. हा. हा. हा ना.
हा
हे केस गळत ही पण.
केस गळत्यात ना, हे आपला कढीपत्ता आहे का, बाया लोकांचं गळत्यात केस, कढीपत्ता घ्यायचा, तो जाळायचा, वाळून वाळायचा, जाळायचा, त्याची पावडर बनवायची, खोबरे तेलामध्ये संध्याकाळची लावायची, सकाळची केस धुवून टाकायची, आणि केस गळायचे थांबत्यात.
हा. हा, कडीपत्ता. हा हा. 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 हम्म. हा. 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 हा का?
हम्म. कढीपत्ता
काय आलं आम्हाला एवढं नॉलेज नाही, माहितीच नाही.
क कढीपत्ता आहे ना, जर डोंगरातला जर कढीपत्ता जर तिथं झाड असलं ना, इथं वास येतो इथं.
हा. का बोलता?
हा एवढा पावरचा आहे कढीपत्ता डोंगरातला, बिगर पाण्याचा.
हा हा. हम्म हम्म हम्म.
हे आपलं पाण्यावर लेत, याला पाणी टाकीतोय आपण, पण ते बिगर पाण्याचा आहे, त्याचा असा वास सुटतोय ना.
ते आहे. हम्म. पण तोच भारी असतो सगळ्यात.
हा मग असे ना ही लंबकुळी पानं आहेत आपली, आणि डोंगरातली आहेत ना गोल गोल पानं आहेत त्याची कढीपत्त्याची.
हम्म. हम्म. हा.
हम्म.
आमचं जुनं घर आठवलं मला. सेम असा गोटा होता आमचा. आमच्या जुनं घर होतं ना, असा गोटा होता असा.
असंच करत राहा ना.
हा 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 हा
हे हे ना त्या म्हाताऱ्याला सूज आहे का, सूज अशी अंगठ्याने ते डोळा झाकून घ्यायचा आणि हे उघ हा सूज आहे तेवढ्या जाग्यातला.
हा इथं लावायची, इथं सूज इथं लावायचं.
हा हे सुजीचं आहे.
हा हा
बरोबर थांब बरं का, आयला याला करून नीट बरं का
या याचं मणक्याचं करा पहिलं. दाखव रे मणका, बाबांना मणका दाखव.
दाखव इकडे उजाड दाखव
हो का दिसतंय का? हो होय चाक हो असं गेलं इथून. होय काळ पडलंय का? छकडीचं चाक पडलेलं.
बाळा बाळा याला वेळेस नीट करू आपण.
हा ना.
हा ए नाश्त्या पाण्याला पैसे घेऊन ये. आणि हे ना हे काय कर, उघड संध्याकाळी
<laughs>
हा
थोडे हळद पावडर टाक
हा हा
हा
आणि त्याच्यावरती आता लेप टाक. लेप उघडायचं असं कसा कसा उघडायचं पाण्यामध्ये, हळद पावडर घ्यायची काय बरं थांब बरं तुला देतो मी हळद असं त्याला नाही तर सांगतो
हा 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 हा.
हळद नसेल तर आहे आमच्याकडे घरी.
आहे का
आहे घरी हळद आहे की.
हळद आपल्याला.
मग ते आहे ना त्याचा लेप टाक संध्याकाळी पाणी
हळद आणि काय पाणी.
हा आणि
आणि हे हा
हा आणि हे उघडून लावायचं ना.
उघडून उघडायचं.
हा उघडून लावायचं, उघडून लावायचं,
हा.
चला.
लेप टाकायचा लेप आहे.
हा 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 आदत आहे, हा आदत आहे अजून.
हा आजच आहे ते पिल्लू आहे बारीक चोर तो
आणि तो नाही ना. हा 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 सा बडावलेला
चापलेला आहे.
चार तास झालाय.
चार झालेला आहे ना.
हम्म गाई काढ फोटो, काढ फोटो काढ
आणि ती गाय नाही मोठी, गाय पण चांगली मोठी राव. हम्म व्हिडिओच काढतो की चांगला.
पिंट्या हट सर पिंट
हा उजील पडतो का डावीला?
डावीला.
डावीला.
हा
सरपंच कुठं रे?
चारी खांदे फेक.
सरपंच ना. मग झालं की काम आपलं. भेटला आम्हाला गाडा, गाडा भेटला आम्हाला.
हा भेटला का?
हा आता हा कांड्या आणि तो उजेला झोपू आपण आपल्या आहे डावीला.
हा हा आहे ना.
हा
हा.
बघ गोटा पण नाही काय नाही असं बांधतात. कुडाचं बांधलेलं आहे. ह्यानं जास्त गरम पण नाही होत आणि जास्त हे पण नाही होत. पावसाळ्यात ते गरमही राहते अख्खी याला.
पावसाळ्यात वरून कागद टाकला झालं गोट्यात.
हा झालं काम गोटा. आईला आपण मोकारच लय त्यांना चोंगळीत राहतोय. ग्रामीण भागातले लोक अजून झाडपाल्याच्या औषधावर आणि अशा गुरवढोरं सांभाळून चांगली दणदणीत आहे अजून. बाबांचं वय पासष्ट सांगतात, पासष्ट वय नाही यांचं, जास्त वय असणार आहे. कारण आमच्या वडिलांचं साठ वय, बाबांचं वय कमी किमान सत्तरच्या पुढं असणार आहे. वातावरण पण लय क्लिअर आहे इकडं, एकदम शांत आहे. बैल भारी भाऊ, चांगली बैल सांभाळले बाबांनी.
चला जाऊ का? चला धन्यवाद.
आणि म्हाताऱ्यावर लक्ष ठेवू.
हा हा हाय बोले आता. अहो थंड घेऊ इथं मध्ये होय हिल घेऊ
आम्ही आलो होतो इथं.
थंड पिऊ बाई, लेवून लागा ते वाईट. अरे काय ते नाही नाही औषधाचं दुकान आहे बरं का, मला वाटलं ताकदचं दुकान आहे काय.
कृषी सेवा भंडार माहित आकाचं दुकान.
वर माहितच नाही रे. अरे अर्ध नाव दे कृषी स रवा भांडार दिसते.
सेवा भंडार.
हिल दे रे बाळा, हिल दे दोन आणि एक पानची बाटली दे गार.
हिल हिल पोरी हिल.
आता आजी.
किराणा मालच्या दुकानात बाई कॅमेरा कसा लावला त्यांना बघा. चांगला जुगाड गेला तुम्ही चांगला.
ते माश्या बसतात म्हणून.
कसा आहे बाई जुगाड लय भारी केला त्यांनी.
तेच म्हणलं.
सीसीटीव्ही कॅमेराला असं कवर लावलाय. त्यांना म्हणलं कवर चांगला लावलाय, म्हणले मच्छर माश्या बसायला गेलं. वा छा गय माशा बसून नाही
माशा बसायसाठी नव्हते गेलं, माशा बसत्यात म्हणून ते गेलत.
मग काय मा माशांचं फुटेज घेत होते काय. आता साधारण दीड वाजलेलं आहे. आता चाललो मी घरी. लावायला राहील.